श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्वामी आपल्या भक्तांना त्यांच्या कर्मानुसार, त्यांच्या गरजेनुसार आणि त्यांच्या स्वभावानुसार हे स्वामी सेवा देत असतात. तर स्वामी कोण कशा पद्धतीने आपल्या भक्तांना सेवा देत असतात आणि स्वामी आपल्या भक्तांकडून कशा पद्धतीने सेवा करून घेतात याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपण स्वामी सेवेमध्ये असणं हे सुद्धा स्वामींची तशी इच्छा असते. तर आपण काहीतरी खूप काहीतरी चांगले कर्म केलेले आहेत, त्यामुळे आज आपण स्वामी सेवेमध्ये आहोत, स्वामी मार्गामध्ये आहोत. आपण खूप खूप नशीबवान आहोत की आपण स्वामी सेवेत आहोत. आज आपण स्वामींची आपल्याला जमेल तशी आपण सेवा करत असतो. तर बघा, स्वामी स्वामी हे करता आणि करविता आहेत. आपल्या हातात काहीही नाही, आपण फक्त निमित्त आहोत. स्वामी सगळ्या गोष्टी घडवून आणतात, स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. त्यांना कोणत्या सेवा आपल्याकडून करून घ्यायच्या आहेत त्या बरोबर स्वामी आपल्याकडून करून घेतात, त्याप्रमाणे ते आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करत असतात. पण काय होतं तर बऱ्याच जणांना आता जे सेवक आहे, सेवेकरी आहेत, स्वामी सेवेकरी, तर त्या बऱ्याच सेवेकऱ्यांना त्यांचं ते बरोबर स्वामी जे ज्या पद्धतीने मार्गदर्शन करत आहेत त्याप्रमाणे त्या सेवेमध्ये त्या प्रकारे ते वाटचाल सुद्धा करतात. आणि असेच असे बरेच सेवेकरी आहेत की ज्यांना स्वामी मार्गदर्शन कर करूनही त्यांना ते म्हणजे काही वेळेस आपल्याला ते समजत नाही की ही स्वामींचीच इच्छा आहे किंवा स्वामींनी आपल्याला हे हा संकेत दिलेला आहे, त्यामुळे त्या सेवेमध्ये त्या येत नाहीत किंवा त्या सेवा त्यांच्याकडून घडल्या जात नाहीत. आता बऱ्याच जणांनी तुम्ही अनुभवलं असेल बघा, आयुष्यामध्ये संकट असतात, दुःख असतं आणि म्हणजे अक्षरशः आपल्या जवळची माणसं सुद्धा आपल्याला साथ सोडलेली असतात, आपली आपली जवळची माणसे आपल्यापासून दुरावलेली असतात. अशा वेळेस आपल्याला स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात. तर हे मार्ग कसा दाखवतात बघा स्वामी, म्हणजे असं होतं कोणत्या तरी व्यक्तीकडून आपल्याला स्वामीं सेवेबद्दल कळतं की स्वामींची ही सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल होतात, आपले आयुष्य हे चांगलं, आयुष्यातील दुःख हे कमी होतं असं कोणीतरी सांगतं बघा. किंवा बघा, एवढे सोशल मीडियावरती आहेत, भरपूर चॅनल्स आहेत, यूट्यूबवरती आहेत, फेसबुकवरती आहेत, स्वामींची माहिती भरभरून आहे. तर आपण अशा रंगामध्ये जेव्हा असतो तर अशा वेळेस आपल्या पुढे असं तरी कोणता तरी म्हणजे व्हिडिओ येतो आपल्यासमोर किंवा एखादी अशी माहिती येते, असा एखादा अनुभव आपण ऐकतो की आपल्याशीच ते रिलेटेड असतं, आपल्या दुःखाशी, आपल्या संकटाशी ते रिलेटेड असतं आणि त्या त्याप्रमाणे आपण स्वामींची कोणती सेवा करावी किंवा स्वामी आपण तुम्ही सेवा करत नसाल स्वामींची तर स्वामी तुम्ही स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर तुमच्या आयुष्यातील सगळे दुःख अडचणी दूर होतील असे अनुभव तुम्हाला ऐकायला भेटले असतील बघा. तर हेच आहे स्वामींचं मार्गदर्शन. स्वामी अशा पद्धतीने आपल्याला संकेत देतात की स्वामी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या, कशा पद्धतीने करायच्या, कधी करायच्या हे प्रत्यक्ष थेट स्वामी आपल्याला सांगत असतात. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून कोणते ने कोण कोणते ना कोणते संकेत हे स्वामी आपल्याला देत असतात. तर अशा वेळेस आपण हे संकेत ओळखायचे आणि आपल्याला त्या सेवेला लागायचं आहे, ती सेवा आपल्याला करायची आहे. बघा, आपल्यामध्ये प्रत्येक कोणताच माणूस परफेक्ट नाही, प्रत्येकामध्ये गुण दोष असतात. म्हणजे आता राग, कोणाला खूप राग येत असतो, कोण कोणी बघा कोणाला दुसऱ्यांचं चांगलं झालेलं बघवत नसतं, कोणीतरी दुसऱ्यांचं फक्त वाईट झालं की त्यांना आनंद वाटत असतो. बरेच असे जे दोष असतात ते दोष आपल्यामध्ये असतात, प्रत्येकामध्ये असतात, कमी ना जास्त प्रमाणात प्रत्येकामध्ये हे दोष असतातच. पण आपल्याला आता आपण स्वामी सेवेमध्ये आलो म्हणजे बघा आपल्या स्वभावानुसार सुद्धा स्वामी आपल्याला सेवा सांगतात. आता आपण स्वामी सेवेमध्ये आलो, आपलं आपण स्वामींचं मार्गदर्शन ऐकलं, स्वामींचे संकेत आपण आपल्याला कळाले आणि त्याप्रमाणे आपण स्वामी सेवेमध्ये आलो तर आपले जे गुण दोष आहेत, आपल्यामधील जे काही दोष आहेत, आपण समजा आपण खूप रागीटपणा आहे, आपला स्वभाव खूप रागीट स्वभाव आहे, तर आपण जेव्हा सेवेला सुरुवात करतो त्यावेळेस आपला हा जो रागीटपणा आहे तो हळूहळू कमी होतो. बघा तुम्ही ऑब्झर्व केला असाल, आपण स्वामी सेवेमध्ये येण्यापूर्वी आपण आपला स्वभाव कसा होता, आपले गुण कसे होते आणि आता आपण सध्या स्वामी सेवेमध्ये आहोत, आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींची आपण सेवा केली आहे, तर या दरम्यामध्ये आपल्या स्वभावामध्ये किती बदल झाला आहे, आपल्या म्हणजे आपलं मन किती शांत झालं आहे, आपलं मन स्थिर झालं आहे. बरेच लोक लोभी असतात, त्यांना कितीही देवानी भरभरून दिलं तरी त्यांना समाधान नसतं, त्यांना नेहमी हवं असतं, लोकांना लुबाडण्याचा सुद्धा ते असे प्रयत्न करत असतात. तर असे असतील स्वामी सेवेकरी कोणी तर असे दोष सुद्धा आपले जातात. आपल्याला म्हणजे आपला आपण खूप समाधानी होतो, आपल्याला आपण जे आहे आपल्याकडे त्यामध्ये सुखी, आनंदी आणि समाधानी राहत असतो. तर ही हा चमत्कार आहे आपल्या स्वामी सेवेचा.
हेच आहे आपले हेच आहेत आपले स्वामी. तर आपण स्वामी सेवेमध्ये आहोत तर आपलं मन शुद्ध असावं लागतं आणि आपलं शरीर सुद्धा शुद्ध असावं लागतं. तर आपण स्वामी सेवेमध्ये आलो आणि आपल्या मनाचं शुद्धीकरण हे स्वामी करतात, आपल्यामध्ये हळूहळू बदल होतात. हे तुम्ही तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांनी हे अनुभवलेलं आहेच. तर बघा, असं बऱ्याच वेळेस असं सुद्धा घडतं, म्हणजे एखादी बघा सेवा, आता समजा प्रकट दिनाचा आपण एक्झाम्पल घेऊया. आता आपला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे स्वामींचा प्रकट दिन. तर प्रकट दिनानिमित्त आपल्या समोर भरपूर अशा स्वामींच्या सेवा आलेल्या आहेत, भरपूर पद्धतीच्या सेवा भरपूर जणांनी सांगितलेल्या आहेत. तर आपण त्यापैकी बरेच जण सेवेला सुद्धा लागलेले आहेत, बरेच जण जणांकडून सेवा सुद्धा होत नाहीये. तर असं का? तर ज्यांच्याकडून आता जे ज्यांची कोणाची सेवा चालू आहे तर ती सुद्धा स्वामींचीच इच्छा आहे. ते स्वामींच्या म्हणजे स्वामींची इच्छा असल्यामुळेच त्या व्यक्ती त्या सेवा करत आहेत. आणि ज्यांची खूप इच्छा आहे आपण स्वामी सेवा करावी, पण त्यांच्याकडून ही सेवा घडत नाहीये किंवा ही सेवा ते करत नाही, तर ती सुद्धा स्वामींचीच इच्छा आहे. तर बघा, ज्यांच्याकडून ही सेवा घडत नाहीये, ज्यांची खूप इच्छा आहे तरी सुद्धा त्यांच्याकडून ही सेवा घडत नाहीये, तर त्यांनी खरंच म्हणजे स्वामींनी त्यांना स्वतःचं आत्मपरीक्षण करण्याची ही संधी दिलेली आहे. म्हणजे त्यांच्यातील जे दोष आहेत ते त्यांनी आत्मपरीक्षण करावेत आणि जे काही दोष असतील तर ते दोष तुम्ही कमी करा, तुम्ही ते कमी करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, मूळचा स्वभाव हा कधीच जात नसतो, पण आपण आपल्यातील जे दोष आहेत तर ते नक्कीच हळूहळू कमी करू शकतो. म्हणजे आणि बऱ्याच वेळेस असं घडतं बघा, खूप अडचणी असतात, म्हणजे असं आपल्याला वाटत असतं की माझ्याकडून ही सेवा होणं अशक्य आहे, कारण एवढ्या वेळामध्ये एवढ्या कसं मी मॅनेज करू ही सेवा करणं वगैरे, असं आपल्या डोक्यामध्ये विचार चालत असतात. तरीसुद्धा स्वामींच्या मनात आहे ना तुमच्याकडून ती सेवा करून घ्यायचं आहे, तर स्वामी बरोबर तू कसाही वेळ काढतील, काहीही करील कराल तुम्ही, तुमच्याकडून बरोबर ती सेवा करून घेतात, असेही अनुभव असतात. बघा, जे लोक चांगले आहेत, जे चांगले कर्म त्यांनी केलेले आहेत, अशा लोकांना स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर असे लोक आणखीन त्यांची जी चांगली कर्म आहे तर ते चांगली कर्म करण्याची इच्छा त्यांची आणखीन वाढते. आणि जे समजा थोडे थोडेफार वाईट दोष असतील त्यांच्यामध्ये तर ते सुद्धा स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर त्यांचे जे वाईट दोष आहेत ते ते कमी होऊन ते चांगले कर्म सुद्धा करायला लागतील, ते त्यांच्याकडून कोणत्या चुकीच्या गोष्टी होणार नाहीत. हे आहे आपल्या स्वामींच्या सेवेची जादू. म्हणजे आपण स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्या आपली आध्यात्मिक प्रगती होते, आपल्या मनाला शांतता वाटत असते. आपण जेव्हा स्वामी सेवा करतो तर आपल्याला इतकं छान वाटतं, इतका आनंद होता आपल्याला त्या सेवा करून. आपल्याला म्हणजे असं वाटतं की आपण खूप एनर्जी आपल्याला स्वामींकडून मिळालेली आहे. तर ही एनर्जीच म्हणजे आपल्या स्वामींचा आशीर्वाद आहे. आणि सेवा करताना, स्वामींची सेवा करताना आपलं मन स्वामी सेवेमध्ये रमतं. आपल्याला स्वामी सेवा करण्या करताना आपल्याला आनंद वाटतो. आपल्याला स्वामी सेवा समजा आपण सारामृत वाचतो स्वामींचं, तर आपलं पूर्ण आपण कोणतेही विचार आपल्या मनामध्ये येत नाहीत. आपलं मन पूर्ण आपल्या सारामृतावर आहे. तारक मंत्र म्हणतोय तर पूर्ण आपण म-, पूर्ण मनोभावे तारक मंत्र म्हणतोय. पूर्ण जी काही सेवा करतोय किंवा ते आपण बरोबर स्वामींनी ज्याप्रमाणे मार्गदर्शन केलं आहे त्याप्रमाणे आपण वाटचाल चालू आहे, त्याप्रमाणे आपण स्वामींच्या सगळ्या सेवा करत आहोत. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आहेत, अडचणी आहेत, तर हे आपले स्वामी आपल्याला कधीच दुःख आणि अडचणी देत नसतात. तर आपल्या कर्म असतात ते आपल्या कर्माप्रमाणे आपल्याला दुःख अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. मग आपण स्वामी सेवा करतोय, भरपूर आपण स्वामी सेवा करतोय, जेवढी होईल तेवढी आपण स्वामी सेवा करतोय, तर आपल्या ज्या दुःखाचे, आपल्या संकटाची जी तीव्रता आहे तर ती नक्कीच कमी होते. आणि आपण या दुःखातून अडचणीतून कसे पार झालो हे सुद्धा आपल्याला कळत नाही आपण स्वामी सेवेमध्ये असेल तर. ही आहे आपल्या स्वामींच्या सेवेची, स्वामींच्या सेवेची जादू, चमत्कार म्हणायलाही काही हरकत नाही. आपल्याला समजा आपली इच्छा असूनही आपल्याला कर आपल्याकडून सेवा होत नाही स्वामींच्या, तर त्यांनी ही एक सेवा नक्कीच करू शकतो आपण, आपल्याला जमेल तसं. म्हणजे आपल्याला स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ही अशी सेवा आहे की ती आपण कुठेही करू शकतो, कसंही म्हणजे कुठेही कुठेही चालता बोलता कुठेही आपण ही सेवा करू शकतो. समजा आपण म्हणजे नोकरीसाठी आपण म्हणजे प्रवास करतो त्या तेव्हा सुद्धा आपल्याला स्वामींचं नामस्मरण करता येतं. तुम्ही थोडं बसलात, शांत शांत बसला आहात, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करता येईल. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा आपल्याला एक वेळेस जरी जमलं स्वामींचं नाव घेणं तरी आपल्याला एक वेळेस आपण स्वामींचं नाव घ्यायचं आहे. जेवढं जमेल तेवढं आपल्याला स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. इतर सेवा नाही करणं जमलं नाही तरी चालेल, पण नामस्मरणाची सेवा तरी नक्कीच आपण करूया. प्रकट दिनानिमित्त तर आपल्याला स्वामींची सेवा करायचीच आहे, त्याचबरोबर आपल्याला कायम स्वामींचा आशीर्वाद, स्वामींची साथ आपल्याला हवी असते, यासाठी आपल्याला स्वामींचं स्वामींची सेवा नक्कीच करायची आहे. ज्यांना जमत नाही त्यांनी नामस्मरणाची सेवा नक्कीच करावी. आणि तुम्हाला ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.